कुरणेवाडी येथे श्री गणेश जयंती मोठ्या उत्साहात साजरी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बारामती तालुक्यातील कुरणेवाडी येथे शिवगणेश तरुण मंडळ आयोजित श्री गणेश जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. गणेश जयंती निमित्त सकाळी पहाटे गणेश मूर्ती महाभिषेक करण्यात आला, तसेच पूजा करण्यात आली. मंदिर परिसरात फुलांची सजावट, रांगोळी, विद्युत रोषणाई करण्यात आली होती. मंदिर परिसर अगदी भक्तिमय वातावरणात विलीन झाला होता. कीर्तनकार ह भ प महाराज नंदकुमार कुमठेकर सासवड यांचे कीर्तन सोहळा पार पडला. यावेळी मोठ्या उत्साहाने महिला वर्ग व ग्रामस्थ उपस्थित होते. शिवगणेश तरुण मंडळ कुरणेवाडी परिसरातील सर्व ग्रामस्थ उपस्थित राहिले व गणेश जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. जन्म सोहळा झाल्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्व भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये कुरणेवाडी येथे श्री गणेश जयंती उत्साहात साजरी करण्यात आली.
या हातावता तुम्ही नेला ते ठेवा, ठेवाला ते ठेवा. हा, तुमच्या हातात आहे, आम्हाला कसं ठेवायचे, ठेवाला ते ठेवा.